निघलोय आता आम्ही, लाईट वगैरे करा बंद. चला बोलते आता नंतर, निघलो आता. हे बघा इथं आलेलो आहे, बसलेलो आहेत आता आम्ही. कुठं चाललंय आपल्या भाऊ बहिणींना तर कळालंच असेल. <coughs> बस लागली, ह्या बसने नाही जायचं आम्हाला, दुसरी बस लागन आता, तिने जायचं. साडेसहा वाजलेले आहेत, पावणे सात झालेले आहेत आणि आम्ही उतरलो आहोत. आता चाललो आता रिक्षा स्टँडला, तिथं आता स्पेशल रिक्षा करून जायचंय. तर चला आता घरी गेल्यावर बोलते. आलो आता उतरलो तिथं फाट्यावर आणि रिक्षा काय स्पेशल रिक्षा काय केली नाही. तीनशे रुपये मागत होते, म्हटलं अडीचशे रुपये घ्या, आम्ही दरवेळेस अडीचशे रुपये घेतोय देतोय. तर नाही म्हटले, लय अडून बघत होते रिक्षावाले. तर तेवढ्यात बस आली, आलो मग तीस रुपये देऊन उतरलो फाट्यावर. तर इथून चाललो चालत, लागते ना वीस मिनटं घरी जायला, पण जाऊ आता. तर चला आता घरी गेल्यावर फ्रेश झाल्यावर व्हिडिओ टाकते. चला मग भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि भावांना बहिणींना असा सपोर्ट राहू द्या तुमचा, मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. आणि व्हिडिओ नेहमी तुम्ही बघत जा, रोज बघत जा. मी रोज एक दोन एक दोन व्हिडिओ नक्की टाकत जाईल, कारण पण आज दिवसभरात एक पण नाही टाकला आणि काल नाही टाकला, थोडं काहीतरी काम असलं, टेन्शन असलं तर मग नाही मला व्हिडिओ काढू वाटत. तर आता आज उशीर झालाय, संध्याकाळी टाकते व्हिडिओ, तर नक्की बघा. तर चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय बाय. चिकनची भाजी तयार झालेली आहे आणि वरून कोथिंबीर पण टाकलेली आहे मस्तपैकी. तर चला आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तुम्ही नक्की सांगा कमेंटमध्ये. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. वाजले आहे सव्वा सहा आणि बसची वाट बघून बघून थोडा उशीर झाला. आता मला काय करू, शेवटी मला रिक्षाने यावं लागलं. आज काय झालं बसला काय माहिती, काय लेट झाल्या. मस्तपैकी पाऊस पडलाय, रात्री एवढा पाऊस पडला, बापरे, खूप मुसळधार पाऊस पडला आणि विजाचा कलकलाट होता एकदम जास्त. बापरे, एवढा पाऊस गावच्या सारखा. बघा गार्डनमध्ये थोडं उजेड म्हणजे उजेडले आणि लाईटीचा पण उजेड आहे सगळा. सव्वा सहा वाजून गेलेत आज, गडबडच आहे सगळ्या कामाची आता. चला छत्री पण आणली. दहा पंधरा मिनटं उभं राहण्यात गेले बसची वाट बघत, आणि आता हे दहा पंधरा मिनटं असं लेटच झालं. घरातून पावणे सहाला निघले होते बरोबर. काय करणार आता, तर चला. चला काय चाललंय, आपल्या भावांचं आणि बहिणींचं सकाळपासून एक पण व्हिडिओ टाकला नाही, तर कामाला गेले फक्त तेवढंच सांगितलं की आले कामावर, त्याच्यानंतर व्हिडिओच नाही आणि टाकला पण नाही. तर आता वाजले संध्याकाळचे आठ, आता आले कामावर लवकर सात वाजता आणि बनवते जेवण. तर जेवणामध्ये काय आहे तुम्हाला नक्कीच दाखवते मी.
झाला ना असतो
तर चला बघा आता मस्तपैकी चपाती, ज्वारीची भाकरी, भात आणि चिकनची भाजी बनवली लाल मसाल्यात मस्तपैकी. तर चला तुम्हाला दाखवते.
कोणता आहे?
मस्तपैकी चिकनची भाजी चाललेली आहे.
यायचं होतं पण मग याच्यात काय आहे ते बघत होते मी.
आता थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे, जास्त काय बनवायचं नाही. आणि चिकन शिजवायला काय पाणी टाकलं नाही मी,
डबल आलं ना.
आज जरा वेगळं बनवलं, जरा काळ्या मसाल्यात नाही बनवलं.
काय
बघा आता थोडंसं हे मिक्सरचं भांडं धुवून थोडंसं पाणी टाकायचं
ते कट करायचं.
आणि मस्त झणझणीत आज बेत आहे आपला चिकनचा.
बघितलंस ना, ते कट करायचं, त्याच्यावर नाही करायचं.
आता त्या दिवशी कोणत्या रविवारी का काय, हां रविवारी आपण काळ्या मसाल्यात बनवलं होतं आणि आता मस्तपैकी लाल बनवलं. उकळी आलेली आहे आता चिकनला, मस्त रसा कसा झालाय बघा, लाल तरी आली मस्तपैकी.
ते बघायचं इथं तुम्हाला बघायचं असलं
आणि कोथिंबीर पण वाटलेली आहे मसाल्यामध्ये आणि ही पण आपल्याला नंतर चिरून टाकायची आहे वरून.
मग इथं तुला याच्यामध्ये व्हिडिओ असा आहे, तुला कमी करायचा असला ना तर मग याच्यावर दाबायचं. एवढा एक व्हिडिओ, एवढा एक व्हिडिओ आहे. आता हे असली ना, हे आता व्हाईटवाला, हे आता त्या व्हाईटच्या पुढं दुसरा व्हिडिओ परत एवढा येऊ, एवढा दुसरा, हे आता व्हाईटच्या पुढे तिसरा, एवढा एवढा तिसरा, त्याच्यापुढे मग चौथा, असं.
खूप छान तरी आलेली आहे, बापरे. आणि इकडं बघा ज्वारीच्या भाकरी बनवून घेतल्यात आणि चपात्या पण बनवून घेतल्यात. ज्याला चपात्या खायचे ते चपाती खाईल, ज्याला भाकरी खायचे ते भाकरी खाणार. आणि भात पण बनवलेला आहे. तर चला मी आता इथं ठेवते भाकरी.
याच्यामध्ये काही चेंज करायचा असला तर याला हे बघ, आता पाचवा आला याच्या पुढं, त्याच्यावर असं दाबायचं नुसतं व्हिडिओ. म्हणजे कैची आहे, इथं बघायचं मग काय काय म्हणजे काय तुला कमी करायचं असलं तर कैचीवर दाबायचं.
बहीण आलेली, लहानी बहीण आली. चिकन बनवलंय. आता संध्याकाळचे वाजलेले आहेत आठ. आता झालं दहा मिनटं शिजलं ना अजून तर बस मग झालं रेडी, लगेच तयार. आणि काय तरी आली बापरे, मस्त छान अशी, वाव. चिकनची भाजी तयार झालेली आहे आणि वरून कोथिंबीर पण टाकलेली आहे मस्तपैकी. तर चला आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तुम्ही नक्की सांगा कमेंटमध्ये.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि भावांना बहिणींना असा सपोर्ट राहू द्या तुमचा, मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. आणि व्हिडिओ नेहमी तुम्ही बघत जा, रोज बघत जा. मी रोज एक दोन एक दोन व्हिडिओ नक्की टाकत जाईल, कारण पण आज दिवसभरात एक पण नाही टाकला आणि काल नाही टाकला. थोडं काहीतरी काम असलं, टेन्शन असलं तर मग नाही मला व्हिडिओ काढू वाटत. तर आता आज उशीर झाला आहे, संध्याकाळी टाकते व्हिडिओ, तर नक्की बघा. तर चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. हां वाढ आता,
काय मटन मटन
काय बनवलंय? बडे का?
चिकन चिकन. अरे नाही रे, अरे मटन, अरे
बडे काय का?
घ्या वाडा, घ्या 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 वाडा वाडा घ्या.
मटन द्या रे, मटन द्या, मटन द्या, द्या लवकर लवकर द्या रे, लय भूक लागली.
तुम्हाला घ्या ना मला वाडा.
अरे काय मटन आहे यार, चिकन. हा पटर पटर, अहो पटर पटर घ्या रे, कोणाला ठेवू नका, लवकर घ्या सगळं, घ्या रे सगळं.
हा पटर पटर घ्या. नको बाई, मला काय भूक नाही जास्त, घ्या ना खा,
सगळंच पाठवलं.
सगळंच घ्या सगळंच खा.
बास. आहा काय मटन,
लय थोडं घेतलंय बाई तिने. <laughs> या बा काय खरं नाही आता.
आहा हा, खाऊ द्या लवकर.
खा खा खा, गरम गरम खाय.
ए खाय रे.
कसं झालंय माहित नाही पण हा बघ आधी कसं झालंय.
हम्म.
हा लय छान.
लयच भारी.
खा मग मस्तपैकी खा, दमानी खा.
हम्म.
हा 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 घ्या ना.
कांदा द्या रे.
हबे कापलाय कांदा घ्या, रा अर्धा राहिलाय कापायचा तसाच खा.
हम्म. मस्त झणझणीत.
हा
हम्म. आणि त्याच्याबरोबर बघा भाकर.
हा ज्वारीची भाकरी छान अशी.
हम्म.
हा खा खा, पोटभर खा.
मस्त भात पण आहे.
हो या काय भात पण बनवलाय.
हा हा हा, गावासारखं झालंय झणझणीत. झणझणीत
ज्वारीच्या भाकरी बरोबर झणझणीतच पाहिजे, मस्त तिखट पाहिजे.
मस्त झालं, एकदम भारी.
हा वर बघ ना मग, थोडंसं वर बघून खा.
हम्म. आता चिकनकडे बघू का वर बघू?
<laughs>
त्याच्याबरोबर कांदा लय भारी लागते.
हा
या जेवायला सगळे.
हो हो येते ना येते ना, तयार करून ठेवलंय मोठं पण.
मला खाऊ द्या आता पहिलं, आपण नंतर बोलू.
हां
लय आता गार होईल परत.
हां बर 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 खा.
हम्म. हम्म.
हां छान छान, एक नंबर मस्त.
बाय बाय.
हा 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 चला आता जेवण करतोय आम्ही.
नाही नाही, काय म्हणते?
आता मला पण वाढून घेतलेलं आहे बघा.
बाय बाय, टाकू नकोस, कसा तरी घाणेरडा निघन माई बोल.
आणि बसली पंगत आता मस्तपैकी.
तुझं पण टाकलं.
चाललंय जेवण आता हळूहळू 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 आपलं दम्मा दम्मानी चाललंय, बारीक चावा. तर चला मग, तर चला कसा वाटला व्हिडिओ सांगा नक्की. आणि जेवण करतोय आम्ही. चला bye bye.
Bye bye.
तर हाय चला, आता जेवण झालंय आणि आवरले. आता कुठं निघालो तर तुम्हाला आता नक्कीच व्हिडिओमध्ये कळेल, व्हिडिओ बघितल्यावर. आता आमची झाली तयारी, बॅग वगैरे भरली हे बघा, आणि निघालोय आता. सर्व काम आवरून घेतलंय, भांडे वगैरे सगळं घासून घेतले आणि आता झाली तयारी बघा मस्तपैकी. आता वाजलेले आहेत नऊ.
पोचताना लवकर.
हा
एक जरी गेली तर असते साडे दहा पावणे अकराच्या असतात, अकरा साडे अकरा पर्यंत मग जी भेटन ती.
हां.
नगरपर्यंत नगरपर्यंत तीसगाव तीसगाव शेवगाव शेवगाव.
हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. तर बघा चालले चालत, पुढं विशाल चाललाय बघा, दिसते का तुम्हाला? लय लांब गेलाय तो, मला एकटीला टाकून. आता मी कशी चालू एवढं वजं घेऊन, पाठीवर बॅग, हातात एक पिशवी, चालले. दम लागलाय. आणि सकाळचं वातावरण मस्त आहे, पाऊस झालेला आहे रात्री, इकडे दिवस उगालाय सूर्य, आणि इकडे ज्वारी लावलेली, इकडे ऊस लावलेला आहे. चालले चालत. गावाकडे याच्यामुळेच मला येऊ वाटत नाही, लय चालावं लागतंय, लय दम लागतंय, काय करायचं. रिक्षावाल्याला पैसे सांगतात आणि येत नाही टायमावर, अडवून पाहतात. आता वाजले साडेसात, आता दहा पंधरा मिनिटापासून चालतो आम्ही, चाललंय. बाहेरचं वातावरण तुम्हाला शेतातलं दाखवते, म्हणजे आपलं नाही आहे, दुसऱ्याचंच आहे. कपाशी लावलेली इकडं, कापूस सगळं इथून तिथून ऊसाची शेती आहे इकडं, सगळी ऊस लावलेलाच आहे बघा सगळे. मागच्या कॅमेऱ्यात दाखव, हिरवी रानं मस्तपैकी कपाशी लावलेले आहेत लोकांचं, हे सगळं आपलं नाही. आणि ह्या साईडने सगळं ऊस आहे, लय लांब आहे अजून, लय कंटाळा आलाय चालायचं, आता काय करू, दम लागला चालून चालून मला. चाललाय विचार आता गाडीच घ्यायची एखादी. मागच्या वेळेस बोलले होते असंच, पण काही नाही घेणं झालं. आता डोकंच लावावं लागन, घ्यावंच लागन गाडी.
लय वैताग येतोय चालायचं, काय जवळ नाही ना. तर चला चाललोय चालतच आता. लय कंटाळा येतोय चालत जायचं, पण काय करायचं, इलाज नाही आता त्या गोष्टीला. आणि मागच्या वेळेस आलतो ना इकडं लय चिखल झालेला होता, मग आमची रिक्षा इथं चिखलातच फसली होती. तर त्याच्यामुळे मग म्हटलं ना हे रस्त्याने यायचंच नव्हतं खरं. तुम्हाला दाखवते हा रस्ता आता चांगला केला आहे, मुरुम वगैरे टाकून घेतलाय, भर करून टाकली आता याच्यामध्ये अशी. तर चिखल काही नाही झालेला सध्याला. दम लागतोय चालताना, अजून बरंच लांब जायचंय. साडेसात वाजले तर दहा पंधरा मिनटापासून चालतोय आम्ही. रस्ता छान केलाय आता, मुरुम टाकलाय, खड्डे लय पडले होते, भरून काढलेत खड्डे, दगड वगैरे मुरुम वगैरे टाकून. तुम्हाला दाखवते. केळी लावलेल्या आहेत, काही लावतेत लोक. आणि इकडच्या साईडने तर सगळा ऊसच ऊस. आणि हे रस्ता ना आता नवीन बनवलाय, हे बघा तुम्हाला दगड वगैरे दिसत असतील. आत्ता टाकली भर सगळी. एवढे बापरे बापरे गुडघेत खाली खड्डे होते बाबा या रस्त्यामध्ये, रिक्षाच येत नव्हत्या. पण आता म्हटलं आता तसंच असेल, पाऊस झालाय रिक्षा येत नाहीत चिखलामुळं. पण आता चांगला केलाय रस्ता सगळा, भर टाकून मुरुम वगैरे दगड वगैरे टाकून मस्त बनवलं. तरी अजून दहा मिनटं लागतील आता घरी जायला. बघा तिकडं बरं आहे आपलं, दहा रुपये दिले का लगेच रिक्षा, दहा रुपये दिले का लगेच रिक्षा. इथं लय पायतोडीत जावं लागत आहे, काय करावं. याच्यामुळे जीव नको नको होतोय, कदरतय जीव. आले आता जवळजवळ पाच मिनटं लागतील आता अजून. लय दम लागला, काय करू चालवून. एक तर झोप नाही बसून बसून रात्रभर, डोळे कसे झाले, झोप आलेली आता जास्त, वैताग येतोय, काय करावं. बघा माझा अवतार, इकडून पिशवी, पाठीवर बॅग, चालले. पोरगं एवढं लांब गेलंय ना, मला येऊनच द्याय नाही. गाडी घे म्हणतं, पायी चालायला मोकळा नाही मी, काय करावं. बरोबर आहे त्याचे बी त्रास होतोय जाऊन येऊन किती का, पण आपल्याला कुठं जावं लागतंय यावं लागतंय, गाडी खूप महत्त्वाची आहे. पण आता तसंच त्याला गप करते, शांत राय शांत राय म्हणून त्याला सांगते. आता त्यालाच त्रास होत ना, मला पण होतोय ना चालायचा. गेलाय चाललाय पुढं, काना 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 तुम्हाला दाखवते. लय लांब गेलाय, मला इथं येऊन द्याय नाही तो. कॅमेऱ्याने दिसत असेल ना, हे असे खड्डे असतात पावसाचे, मग कशा रिक्षा येत नाहीत इकडं. असे फसून यायचं, रिक्षा फसती मग चिखलामध्ये, निघत नाही बाहेर. कारण दिसतंय बघा किती लांब गेलाय, दाखवू का तुम्हाला? दिसतंय का बघा, लय लांब गेलेलं दिसतंय ते बघा. मला काही येऊन द्याय नाही ते. हे पाठ आहे आमच्या इकडचा, पाटाला पाणी काही नाही अजून आलेलं, मागच्या पंधरा दिवसातच आलं होतं. आणि इकडं तुरी लावलेल्या आहे लोकांचं, हे सगळं आपलं नाही. चालले रस्त्याने, मी दाखवते तुम्हाला आपलं गावचं वातावरण, इकडचं आमच्या इकडचा परिसर असा दाखवते. गेला बाई, लय लांब गेलाय पोरगा. घराच्या जवळ हे बघा गावचं घर, आई वडील राहते तिथं. हे बघा किती लांब चालत आले. हा पाट एवढा लांबून हा पाट इकडून जाते आणि हा रस्ता आणि हे घर एवढं लांब चालत आलो तर अर्ध्या तासाच्या वरून लागलं आहे आम्हाला चालायला. आता मुंबईच्या घरापासून व्हिडिओ काढलेला आहे तर डायरेक्ट गावच्या घरापर्यंत तर तुम्हाला टाकलेला आहे, तर व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. लय दम लागला आता मला. हे बघा घर गावचं, शेतात राहतात. आता चालत बॅगा वगैरे अजून बाहेरच आहेत, बाहेरच बसले इथंच पडवीमध्ये. पाणी ठेवलंय गरम, आता आंघोळ करायची
ते सांगायचं का?
आणि आता झोप घ्यायची जेवण करून. चाललाय स्वयंपाक इकडं. ठेवली पाणी ठेवलंय, गरम होतंय. चाललाय स्वयंपाक इथं. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, आता ठेवते, बाय.